Parbhani Lok Sabha मतदारसंघामध्ये यावर्षी महायुतीचे महादेव जानकर आणि महाविकास आघाडीचे खासदार संजय जाधव यांच्यामध्ये लढत होईल. निवडणूक आयोगानं महादेव जानकर यांना शिट्टी हे चिन्ह दिलं आहे, तर खासदार संजय जाधव यांचं मशाल हे चिन्ह आहे. त्यामुळं पहिल्यांदाच या लोकसभा मतदारसंघामध्ये शिट्टी आणि मशाल यामध्ये टक्कर होणार आहे. या दोन्ही दिग्गज उमेदवारांनी आपापल्या पद्धतीनं प्रचाराला सुरुवात केली आहे. महादेव जानकर यांनी निवडणूक विभागाकडं सफरचंद, रोड रोलर आणि शिट्टी या तीन चिन्हांच्या मागणी केली होती. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला निवडणूक आयोगानं मशाल हे चिन्ह दिलेलं असल्यामुळं खासदार संजय जाधव यांना मशाल हे चिन्ह मिळालेलं आहे. आज निवडणूक आयोगानं जानकर यांना शिट्टी हे चिन्ह दिले, त्यामुळं आता परभणी लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदाच शिट्टी विरुद्ध मशाल अशी लढत रंगणार आहे. संजय जाधव यांना परभणीतून तिसऱ्यांदा शिवसेनेकडून उमेदवारी मिळालेली आहे, तर महायुतीनं राष्ट्रवादीच्या कोट्यातून परभणीची जागा ही रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांना दिली आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत महादेव जानकर बारामती लोकसभा मतदारसंघातून कपबशी चिन्हावर निवडणूक लढले होते. त्यानंतर जानकर हे परभणी लोकसभेसाठी महायुतीकडून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. परभणी इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे पुरस्कृत ते उमेदवार आहेत. परभणी लोकसभा निवडणुकीत रासपच्या महादेव जानकर यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे संजय जाधव यांच्यात लढत होणार असून या ठिकाणी दोघंही प्रथमच नवीन चिन्हावर निवडणूक लढत आहेत. यामुळं शिट्टी विरुद्ध मशाल अशी लढाई होणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या दोन्ही उमेदवारांनी आपापल्या प्रचाराला जोरदारपणे सुरुवात केली असल्याचं दिसून येतं.